या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर. चंचल वारा
फेरी होती त्यांची, कधी द दवाखान्याकडे, कधी आमच्या घराकडे, कधी मुलीच्याकडे.
म्हणा इथं आहे हो लागून राजबारी फ्रंटला.
चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती. हिरवे हिरवे प्राण तशी रुजून आली पाती. फुले लाजरी
काळ्या आईची सेवा तुम्ही उत्तम पद्धतीने केली आणि नुसती सेवा शेतीचीच केली नाही तर जनावरं सुद्धा तुम्ही पाळली.
स्मरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर. रंगांचा उघडूनिया पंखा सांज कुणीही केली. रंगांचा उघडूनिया पंखा सांज कुणीही केली. काळोखाच्या दारावरती नक्षत्रांच्या वेली. सहा ऋतूंचे सहा सोहळे, सहा ऋतूंचे सहा सोहळे येथे भान हरावे.
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर. बाळाच्या चिमण्या ओठातून, बाळाच्या चिमण्या ओठातून हाक बोबडी येते. बाळाच्या चिमण्या ओठातून हाक बोबडी येते. वेलीवरती प्रेम प्रियेचे जन्म फुलानी घेते. नदीच्या काठी सजणासाठी, नदीच्या काठी सजणासाठी गाणे गात झुरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर.
भक्ती पंथेची जावे तलीसली हली पावी देतो.
चुंबून घेईन हजारदा ही माती, या ओठांनी चुंबून घेईन हजारदा ही माती. अनंत मरणे झेलून घ्यावी, अनंत मरणे झेलून घ्यावी इथल्या जगण्यासाठी. इथल्या पिंपळ पानावरती, इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे या जन्म.
ज्येष्ठ नागरिक संघातर्फे नव्वद वर्षावरील सात जणांचा सत्कार केला आणि त्यावेळी आम्ही केलेल्या निरीक्षणावरून काही महत्त्वाचे निष्कर्ष आणि समाजाला देता येणारा संदेश असा मांडता येईल. एक निरीक्षणावर आधारित निष्कर्ष असा की सर्वात प्रथम आरोग्याचे महत्त्व. या सातही जणांना बी पी व डायबिटीस नाही, ही एक महत्त्वाची गोष्ट.
यावरून लक्षात येते की योग्य आहार, नियमित दिनचर्या आणि मानसिक समाधान हे दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्यासाठी एक महत्त्वाचं घटक आहे. दुसरा, मनस्थिती आणि आनंदी स्वभाव. सर्वांचे चेहरे हसरे व प्रसन्न होते आणि म्हणूनच या जगण्यावर, या जन्मावर शतदा प्रेम करावे. आनंदी राहण्याची वृत्ती आणि सकारात्मक मनोवृत्ती यामुळे वृद्धावस्था ही सुखकर होते. हा दुसरा नियम. आता तिसरा म्हणजे शारीरिक क्षमता आहे की जरी ऐकण्याची क्षमता काहीशी कमी झाली असली तरी दृष्टी उत्तम राहिली आहे. यावरून दिसते की सातत्याने वाचन, डोळ्याची काळजी आणि चांगली जीवनसत्वी यांचा परिणाम स्पष्ट जाणवतो. कौटुंबिक आधार. सर्वांना मुलं मुली, जावई सुना, बहीण भाऊ यांचं उत्तम सहकार्य आहे. त्यामुळे त्यांचे मानसिक आरोग्य चांगले राहिले आहे. घरचा आधार, प्रेम आणि जिव्हाळा हे दीर्घायुष्याचे महत्त्वाचे रहस्य आहे. इतरांना काय संदेश देता येईल तर एक सकारात्मक जीवनशैली ठेवा. राग, तणाव, मत्सर यापासून शक्य शक्य तितके दूर राहा. हसतमुख राहणे हे आरोग्य टिकवून ठेवण्याचे सोपे रहस्य आहे. दोन, आहार आणि दिनचर्येची शिस्त. साधा, पौष्टिक आणि संतुलित आहार घ्या. वेळेवर झोप आणि उठणे, थोडा व्यायाम किंवा चालणे हे नियमित ठेवा. आणि तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा की कौटुंबिक सौहार्द जोपासा. म्हणजे मुलांशी, नातवंडांशी जिव्हाळा ठेवा आणि कुटुंबियांनी हे वृद्धांना सन्मान, प्रेम आणि सहवास द्यावा ही विनंती आहे. मानसिक आरोग्य जपा. वाचन, भजन, ध्यान, छंद जोपासणे यामुळे मन प्रसन्न राहते आणि सतत नामस्मरणाने बी पी व डायबिटीस होत नाही हे श्रीमती मालतीबाई कुलकर्णी यांनी स्वतः सिद्ध करून दाखवले आणि तसं त्यांनी बोलूनही दाखवले. आनंदी मन म्हणजे निरोगी शरीर. थोडक्यात दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि आनंदी वृद्धत्व यासाठी शिस्तबद्ध दिनचर्या, सकारात्मक मनोवृत्ती आणि कौटुंबिक आधार हा फॉर्म्युला आहे.